देशातील लोकसभा निवडणुकीच्या मतमोजणीला आपण आतुरतेने वाट पाहत होता. ती दिवस आता उजाडलेला आहे. चार जूनच्या सकाळी आठ वाजतापासून आपण ठिकाणी दाखल झालो. amravati शहरातील लोकशाही भवनचे हे दृश्य आहेत. amravati लोकसभा निवडणुकीच्या मतमोजणीला आता जेमतेम सुरुवात झालेली आहे. मी बाहेरील दृश्य आपल्याला दे दाखवत आहोत आणि संपूर्ण आढावा आपल्यापर्यंत सिटीच्या थेट प्रक्षेपणामधनं देणार आहोत. अ, बाहेरील दृश्य आहे मुख्य प्रवेशद्वारावर पोलिसांचा कडक बंदोबस्त लावण्यात आलेला आहे. तर दुसरीकडे अ, आपण बघू शकता बियाणी चौकचा हा रस्ता मार्ग आहे आणि बियाणी चौकामध्ये ये जा करणारी वाहनांना थांबवण्यात आलेलं आहे. कोणाला परवानगी देण्यात आलेली नाही. तर दुसरीकडे विद्यापीठचा चौक सुद्धा बंद करण्यात आलेला आहे. तर समोरील दृश्य आपण बघू शकता की सीसीटीव्ही कॅमेऱ्याची या ठिकाणी व्यवस्था करण्यात आलेली आहे. बाहेरील पादचारी पायदळ येणाऱ्या नागरिकांना बाहेरूनच याच सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये आतील दृश्यांचे संपूर्ण आढावा या ठिकाणी व्यवस्था केलेली आहे. जिल्हा प्रशासन amravati जिल्हा अधिकारी सौरभ कटियार यांच्यासह संपूर्ण जिल्हा प्रशासनाचे अधिकारी निवडणूक मतमोजणीमध्ये व्यस्त झालेले आहेत. पोलिसांचा चोख बंदोबस्त आपण बघत आहात. amravati लोकसभा निवडणुकीच्या आता मतमोजणीला सुरुवात झालेली आहे. माहिती स- अ, समोर आलेली आहेत की बॅलेट पेपर शेवटून मोजणी केल्या जाणार आहे ही सुद्धा माहिती समोर आलेली आहे. त्यामुळेच आता काहीच वेळामध्ये पहिला राऊंडचा निकाल सुद्धा आपल्या हाती येणार आहे. राज्याकडे आपण बघितलं असतात राज्यामध्ये अठरा जागेवर महाविकास आघाडीने आघाडी घेतली तर महायुतीने पंधरा जागेवर समाधान मानावं लागलेलं आहे. कारण की maharashtra मध्ये महायुती महाविकास आघाडीने आघाडी घेतलेली आहे. तर देशामध्ये लक्ष घेतलं असता एन डी एने आघाडी घेतलेली आहेत. आणि खरोखरच आता काहीच वेळामध्ये amravati जिल्ह्यातील लोकसभा निवडणुकीचं पहिल्या राऊंडचं निकाल जेमतेम काहीच वेळामध्ये आपल्या हाती येणार आहेत. दर्शकांनो, दृश्य जर बघत असला तर पोलिसांचा कडक बंदोबस्त आहे. तर याच लोकशाही भवनमध्ये पहिल्या ज्या आतमधील पहिलं स्ट्रॉंग रूम आहे तिथे सीआरपीएफ पोलिसांचा कडक बंदोबस्त लावण्यात आलेला आहे. तर त्याच्या बाजूलाच एसआरपीएफ पोलिसांचा कडक बंदोबस्त आणि शेवटी बाहेरील संपूर्ण व्यवस्था पोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी यांच्या मार्गदर्शनामध्ये नेतृत्वामध्ये संपूर्ण amravati शहर पोलीस यंत्रणा सज्ज झालेली आहेत. साधारणतः शेकडो पोलीस या ठिकाणी सज्ज झालेले आहेत आणि पोलिसांचा दोन्ही बाजूने चोख बंदोबस्त दिसून येत आहेत. काही क्षणामध्ये पहिल्याच राऊंडचा निकाल आपल्यापर्यंत देणार आहोत आणि आपण संपूर्ण याच स्क्रीनच्या माध्यमातून थेट प्रक्षेपणामधनं amravati लोकसभा निवडणुकीचा संपूर्ण कौल निकाल पर्यंत आपण थेट आढावा घेऊ शकता. आमच्या सिटी सोबत आपण सुद्धा संपर्कात राहा. तोपर्यंत पाहत राहा सिटी न्यूज.